फुटला गणपती बाप्पा उठला.
चार.
आठवणी ह्या नेहमीच अविस्मरणीय असतात. काही वेळा आपण रडलेले क्षण आठवून खूप हसत असतो, तर काही वेळा आपण आनंद साजरा केलेले क्षण आठवून खूप रडतो. हीच तर आयुष्याची गंमत आहे. हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे आपल्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझा फोन पाण्यामध्ये पडला होता म्हणून. आम्ही म्हणजे हात धुत होतो आणि समोर अशी म्हणजे ही बाउल ठेवलेली होती, तर त्या बाउलमध्येच माझा फोन गेला. एक मुलगी आली आणि तिला म्हणजे कळलंच नाही की तिथे फोन आहे म्हणून, आणि एकदम तिने धक्का मारला आणि फोन खाली पडला. तर मग माझी म्हणजे मला असं वाटत होतं की त्याचं साऊंड नको जायला पाहिजे असं वाटत होतं, पण काय झालं नेमकं की तो ॲटोमॅटिकच सुरू होत आहे. आता मी त्याला तांदळात ठेवलं होतं, म्हणजे पूर्ण दिवस तांदळामध्ये ठेवलं तरी पण म्हणजे थोडाफारच चालत आहे. तर मग आता मी दुसऱ्या फोननी शूट करत आहे व्हिडिओ. आणि नंतर नेक्स्ट डेला माझी तब्येत पण खराब झाली, तर मग मी दोन दिवस काही व्हिडिओ अपलोड केलाच नाही तब्येतीमुळे. आणि डुगूला पण थोडा खोकला झाला, तर त्याची थोडीशी म्हणजे तब्येत बरी नव्हती वाटत, त्यालाही थोडं व्हायरल होता आणि मग व्हायरल मलाही झाला, त्याचाच व्हायरल मलाही झाला. तर मग व्हिडिओ काही अपलोड केलाच नाही आणि एडिट पण केला नाही. तर जे मागचे व्हिडिओज आहेत माझे एड म्हणजे जसं शूट केलेले व्हिडिओज आहेत तर तेच मी एडिट करून आता अपलोड करणार आहे. तर नक्कीच सपोर्ट करा मैत्रिणींनो. मागे पुढे होतच राहणार आहेत व्हिडिओज, तब्येतीमुळे ते होतच असते की इकडे आपण डेली टाकण्याचा प्रयत्न करतो, पण कधी काय होणार सांगता येत नाही. आता मी आदल्या दिवशीच इतकी छान होती, एकदम तंदुरुस्त होती आणि नेक्स्ट डेला मला इतकं फीवर आलं. तर असंच काही नाही काही होत राहतोच. तर असंच व्हिडिओला छान सपोर्ट द्या आणि भरभरून असं प्रेम द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर मी आज मागचे जे शूट केलेले व्हिडिओज आहेत जसं विसर्जनाचा वगैरे, तर तोच मी आता अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा मैत्रिणींनो.
Hello friends, good morning, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आहे गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आणि आमच्याकडे अडीच दिवसाचाच गणपती असतो. तर आज विसर्जन आहे आणि काला पण आहे, तर त्यासाठीच मी आज पुलाव बनवत आहे आणि कढी बनवत आहे. जे येणार काल्यासाठी सगळे जे लोक येणार त्यांच्यासाठी मी पुलाव, कढी आणि पुरी अशी असं बनवणार आहे नैवेद्यासाठी आणि पुरणाचे मोदक बनवणार आहे. तर आता दोन तीन दिवस झालेत की माझा ब्लॉग काही आलेला नाही, कारण खूप बिझी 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 हे सुरू आहे आणि घरी कोणी आहे नाही दुसरं की म्हणजे सपोर्टिव्ह की आपल्याला, म्हणजे मी एकटीच आहे घरामध्ये करणारी. तर त्यामुळे म्हटलं की आता दोन तीन दिवस लेट अपलोड करेन व्हिडिओ. तर अशीच ती तयारी सुरू आहे माझी आणि बाबू पण असतो तर त्यामुळे तो ना काही कामं करू देत नाही. तर ओके, व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी उद्यापासून कंटिन्यू व्हिडिओ टाकणार, अपलोड करणार, तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. ज्या दिवसापासून मी तयारीला लागली होती, गणपती बाप्पाच्या डेकोरेशनपासून तयारीला लागली होती, तर तेपासून सगळे व्हिडिओज मी आता उद्यापासून कंटिन्यू करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. ओके, तर आता मी बनवत आहे इथे पुलाव आणि इथे डुगू पण आलेला आहे. डुगूला सॉस हवा आहे तर त्याला मी सॉस देते आधी. ओके,
तर इथे डुगूची मस्ती सुरू होती, तो छान मस्ती करत होता आणि मी इकडे पुलाव बनवत होती. तर त्याच वेळेला ईशान आले होते ट्रायपोड घ्यायसाठी. तर ते म्हणाले की द्या मी शूट करून देते तुमचा व्हिडिओ म्हणून. तर त्यांनीच थोडासा शूट केला हा व्हिडिओ आणि मग पुलाव वगैरे झालेलाच होता माझा बनवून. आणि मी आता करत होती पुरी बनवायची तयारी. तर आज पालक पुरी बनवणार होती. तर पालकची पेस्ट वगैरे काढून घेतली आणि नेहमीप्रमाणेच हळद, तिखट, मीठ, जिरा, ओवा टाकून घेतला आणि छान अशा पुऱ्या तळून घेतल्या. मी थोडासा तीळ पण टाकत असते पुऱ्यांमध्ये, तर खूप छान टेस्ट येते. आणि ऑलमोस्ट आपल्या पुऱ्या पण झाल्यात.
स्वयंपाक होतच आलेला आहे, आता पुऱ्या पण झालेल्या आहेत आणि तिकडे पुलाव पण झाला आणि इकडे कढी पण झालेली आहे. आता फक्त राहिलेले आहेत मोदक बनवायचे. आणि पण पावत जेवढं शूट करणं बनते तेवढंच मी शूट करत आहे, जास्तचं शूट जमतच नाही आहे कारण कामं पण असतात आणि मी एकटीच आहे त्यामुळे. आणि डुगू आता तिकडे दूध पित आहे, तर आता बऱ्यापैकी त्याचा आरडाओरड तुम्हाला येतच नसेल. तर ओके, आता असं झालेलं आहे, सगळे कामं आवरले आहेत. आता सगळ्या बायका येणारच थोड्या वेळात. तर आता मी फटाफट मोदक बनवून घेते आणि आज मी पुरणाचेच मोदक बनवते. तर आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघू शकता खूप जास्त घाम आलेला आहे, सगळं घामाने सरसरीत झालेली आहे. एनिवेज दमायला येतो पण खरंच, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि आपल्यामध्ये तेवढी म्हणजे सहनशीलताच येत असते, म्हणजे उत्स्फूर्तता येत असते, आनंद एकदम की हे करायचं ते करायचं ते करायचं.
चला तर आता मी मोदक बनवते, व्हिडिओ कंटिन्यू करा. कर बाय बाय कर, बाय. फ्लाइंग किस दे दे, फ्लाइंग किस. ओ वा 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 वा. चला आता मोदक बनवू आपण. मोदक मोदक कोण बनवणार? डुगू बनवणार, डुगू बनवणार, डुगू बनवणार. हे बघ मी खूपच घामानी चरचरीत झालेली आहे, मला हातपाय पण धुवायचे आहे डुगू. आ चला.
तर माझा सगळा स्वयंपाक झालेला होता आणि फक्त बाकी होतं म्हणजे ते मोदक बनवायचं आणि डुगूला जेवणही भरवायचा होता. तर त्या अगोदरच त्यांनी ना एक पुरी घेतली होती आणि तो पुरी खात बसलेला होता. अजिबात त्यांनी मला त्रास नाही दिला. त्याला असं वाटलंच की माझी आई कुठल्या तरी कामात आहे, तर त्यांनी ना चुपचाप अशी एक पुरी घेतली आणि स्वतःच खायला बसला. तर असे तो गुन्हा करतो, त्यामुळे ना मला त्याचं भरपूरच असा कौतुक वाटत असतो की तो खरंच म्हणजे किती गुणी बाळ आहे म्हणून माझा. त्यानंतर मोदक वगैरे छान तळून घेतले आणि देवाला नैवेद्य दिले आणि त्यानंतर ना डुगूला छान जेवण वगैरे भरवलं. आणि आता इतक्यातच भजनाच्या बाया येणार होत्या, तर मोठी आई, काकू वगैरे आणि मोहल्यातल्या बायकांनासुद्धा मला सांगायला जायचं होतं. आणि आपले गणपती बाप्पा बघा किती सुंदर दिसत आहेत. तर आज त्यांचा लास्ट डे आहे आपल्या घरी आणि लास्ट डे नाहीच म्हणणार, ते नेहमीच आपल्या पाठीशी उभे राहतात खंबीरपणे आणि नेहमी त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतोच. तर तितक्यातच आता भजनाच्या बाया आल्या आणि त्यानंतर मस्त असं त्यांनी भजन वगैरे म्हटलं. तर भजन एन्जॉय करा मैत्रिणींनो.
असं राहू देशील हा?
जेवला नाही का
कुंभाराचे ध्यान उभारीचे घरी, कुंभाराचे ध्यान उभारीचे घरी, करकटे वरीचे करकटे वरीचे कासे पीतांबर, कासे पीतांबर, आवडे निरंतर ध्यान, आवडे निरंतर.
गणपती गजानन महाराज की जय.
दिसून राहिलं का?
बनवलं ना गणपतीचं असं लावून देत जाय.
ते पकडायचं काम नाही आता स्टँडचे.
हो, धराले कोणीच नव्हतं ना.
बरं झालं ना, स्टँड आहे ते एका ठिकाणी ठेवून दिलं जा.
या.
दिवा आताच लावला, वीजला हवा आहे इकडून दारातून हवा येते तर.
लय आले चाना.
चल.
तू भांग नाही केला?
काहीच नाही केली, राहू दे म्हणली, सारीच घातली आता.
नाही नाही, हे दादूला म्हणते करून देतो, नाही म्हणते.
दादू काही ऐकत नाही.
ए बस तिथे.
पाहू साठी पाहू.
या काऊन जाऊन वर आला? अरे, मी नाही का तिकडे गेली होती.
उठू काकू?
नाही, काही नाही, बस.
लावला.
मला आवाज आला. कपडे काढले म्हटलं, चला म्हटलं जाऊन यावं.
त्याला नाही का
मी तर हो, मी जशी होती तशीच चालतात म्हटलं आता.
जवळच आहे म्हटलं.
ताई, एक अगरबत्ती द्या बरं तिथली याच्यामधली.
फेकशील मारून? तू मारते फेकून मारलं का?
मी साडीमध्ये काही बदललीच नाही.
दोन इथे लावली का मग? अजून एकच पाहिजे, दोन लावली.
वर आहे का?
अहो, तीन आहे ना त्या, म्हणून ती चौथी.
एक तुळशीचा लावून देतो.
आहे ना ग, हे आहे ना.
अश्विनी इथेच आहे वर.
हा, ते तिथेच ठेवून आहे. पाच लावून टाक म्हणले.
पाशी पा तीन मी पडन.
तसं कर, अजून काढून ठेव.
पाच मिनिटात साडी नेसते, किती छान लुक आला तिला.
इथं इथं दे ना.
आघाडीवर काम आहे तिचं.
नको.
एवढ्या लवकर होत नाही त्यांनी.
नाही, पोरी कुठे लवकर
अरे
अरे मा साई
निघते
बस.
कलंद्रा काहीच नाही केलं त्याला.
त्या हातावर कशाला हे करून राहिले नाही हा?
समोर पण आता त्या
आता काय म्हणते, गेली
आता गेले ट्युशन
कपड्याला लाग.
ट्युशन नाही भेटत आता, नाही भेटत.
नाही भेटत आहे काय आता? नाही, आता घरी घ्यायला लागतं ना त्याचं रिव्हिजन.
हा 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 घरी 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 ये
हा
त्याला मजा येते तसं जसं पडली म्हणजे खूप आनंद होते.
मग इथं मराठी हेच असते, मराठीच्या घरी घे.
अरे पाडू नको रे माझ्या कपड्याले.
हा हो हो मराठीचं, हो हो मराठीचं घरी घेईन.
मराठी घ्या.
आणि कल्याणी जाते.
हे माझ्या हातावर दे ना मग, माझ्या हातावर.
अगं ते एक दिवस कसं किती
की जय. दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
करता
ए डुगू ये रे.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळते मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
ए बाबू, फोटो पण काढ.
दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नकुश गौरा गौरी सुंदरा चंदनाची होते कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो करा.
त्यांना सगळ्यांना द्याल. सगळ्यांनाच दाखव. गणपतीला दाखव बाई.
ज्ञानोबा.
तर खरंच आपल्या घरचा भजनाचा कार्यक्रम खूप छान झाला. मोठी आईनी, काकूनी, आत्यानी खूप छान भजन म्हटलं आणि त्यानंतर वरून त्यांनी डान्स पण केला. जसं वारकरी संप्रदायामध्ये वारकरी लोकं डान्स करतात ना, तर तसंच त्यांनी सगळ्यांनी डान्स वगैरे केला. त्यानंतर इथे नाश्ता वगैरे झाला सगळ्यांचा आणि तेवढ्यातच कार्तिक आलेत हॉस्पिटलमधून. तर ते म्हणालेत की आता सगळेच आहेत तर आपण विसर्जन पण करून घेऊया. आमचं प्लॅन होतं रात्रीला विसर्जन करायचा, पण तेव्हा कोणीच नसतं, तर त्यामुळे म्हटलं की आता सगळेच आहेत तर आपण विसर्जनसुद्धा करूया. आणि ते सगळेच कौतुक करत होते, नाश्ता वगैरे खूप छान झाला म्हणून, आणि सगळ्यांनाच भरपूर आवडला होता नाश्ता. आणि आमचे गणपती बाप्पा बघा आज विसर्जन आहे आणि खरंच विसर्जनाच्या टायमाला सगळ्यांचेच डोळे असे पाणावून जातात. आणि हा आहे साई.
ओवाळा ओवाळा
नाही का, टप समोर घेते आणि पाणी टाकून घेते त्याच्यामध्ये आणि करून घेऊ.
काही नाही, बाहेर एक आरती करणे.
हो. आणि उजळ पण आहे ना, चांगला येते या फोटोमध्ये.
हो ना, ए पाठवून ग.
कार्तिक जा ना आंघोळीला.
येते ग.
हो, थांबा ना.
येते का अश्विनी?
येतो. चहा
हो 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 थांबा ना, हळदी कुंकू लावते, थांबा ना.
खूप विचार सगळे तिथे रॅन्डम केला मम्मी.
पापड तसंच करून देऊ. आता काही पोरायला आवडत नाही तर
तर तू का कारभार करतो दिसला.
पण आता मागच्या वर्षीपासून ते अकोल्यालेच आहे. जेव्हा करून दिले तेव्हाच गरम.
बांधणार होतं नाही बाजूचा प्लॉट.
ईशान दादा
आपला जोडणं होतो.
बाजू
पोळी नाही आवडत पण ते सरगुंड्यात छान लागते. सचिन येणार इकडे.
ईशान दादा, ईशान दादा, हे बघ ईशान दादा.
गाडी ड्राय होती गाडी नंतर मग माझ्या गाडी मी टोल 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 लावून नेलं असतं पेट्रोल पंपात. टाइमपास करतो मुंबईत कधी कधी.
सर मोदक ते दे.
बोला
एक लाडू उठला गणपती बाप्पा उठला.
बाहेर
साय साईड नो.
गणपतीच्या
अरे चालू तर कर, चालूच नाही केलं ना तू.
चालू आहे.
व्हिडिओ चालूच नाही केलं.
इथे
चालू केलं.
हा इथे
इथे ठेवू, इथे
हे इथे इथे पाटा.
वर्जन.
हा, बरं, तिथे ठेवून दे, तिथे ठेवून दे.
इथे आरती करायला लागेल ना?
हा, तिथे.
अशी अशी पूर्व दिशा अशी आहे ना, अशी ठेवणार अशी.
इकडे
कुठं? इकडे?
पूर्व.
घे आता आरती घे, आरती करा आता आम्ही फुलवत आणू.
आलो
अश्विनी, आरतीचं गण आहे.
गणपती आता विसर्जन होऊन राहिलं, दोन तीन ते येईनच ना पाहिजे आहे का नाही? थोडंसं त्याला
आंघोळ करायला लागते ना.
हो इथे.
अरे वरून येत आहे पाणी.
कमलेश
हे ईशान घेते ना.
त्याच्या आईनं गणपती मांडणं सुरू केलं पाय पण पोराला आतापासून वळण लागलं.
टिकाला टिकाला पाऊस येऊन राहिला, लवकर लवकर घे.
आला पाऊस आला, त्यातच आंघोळ करून घ्यायचा, पावसातच करून घ्यायचा.
घे रे आरतीचं घे लवकर, त्याच्याजवळ दे.
के रे आरती घ्या.
गणपती गजानन महाराज.
ganpati bappa पुढच्या वर्षी हे
एक लाडू
या विसर्जन करायला.
लाव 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 गणपती बाप्पा. कुठला एक फोटो तर टाकून देते बघ.
एक एक टाकून दे.
अक्षयच टाकतो नाही, अक्षयच नाही कुठे टाकून दे. नदी नदीमध्ये कोणालो आजी ईशान लहानसा होता तर मी उंदीर घेतो उंदीर घेतो उंदीर घेतो. पाचवी वर्ष करतोस का? पाच दे गणपती बाबा.
सुखाचं ठेव बाबा.
ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे.
इकडे बघ डुगू, तुम्ही साईडवर.
अबे काढू नाही देल.
डुगू टाक तिथे.
अजून पुढं
जानू घालून घेतो तू.
हे याच्या गाळात.
झाले आंघोळ झाली, आता शिरून द्या.
झाला गणपतीची आंघोळ झाली आता.
सोडून दे, सोडून दे, सोडून दे.
की जय.
गणपती गेले आपल्या गावाला.
बाप्पाच्या विसर्जनानंतर प्रत्येक व्यक्तीचं मन किती भावूक होऊन जातो नाही का? तर आता गणपती विसर्जन झालं, आता सगळं आवरायचं आहे. खूप सारा असं म्हणजे पसारा झालेला आहे. आणि जेव्हा गणपती विसर्जन झालं ना, खरंच खूप असं म्हणजे मन भरूनच येतो, एकदम डोळ्यामध्ये पाणीच येतो आणि अजिबात चांगलं नाही वाटत आहे. म्हणजे का माहिती की असं वाटत आहे की खरंच म्हणजे थोडं वेगळं वाटत आहे मला, असं आपल्या घरचं कोणीतरी सदस्य गेलेला आहे, बाहेर गेलेला आहे असं वाटत आहे. त्याच्यामुळे आपल्याला करमत नाही आहे. आणि गणपती बाप्पा होते तेव्हा किती छान वाटत होतं, पण एक ना एक दिवस हा दिवस तर येतोच. तर तसंच आतासुद्धा गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर खूप वाईट वाटत आहे. आता मी बोलू पण नाही शकत आहे की इतकं मला वाईट वाटत आहे, भयंकर असं वाईट वाटत आहे. चलो, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढं जेवढं मोमेंट शेअर करावेसे वाटले किंवा व्हिडिओ जेव्हा म्हणजे टाईम मिळत होता तेव्हा कोणाला तरी असं बनव म्हणत होते, असंच सुरू होतं, याच्या त्याच्या हातात फोन द्यायचं. तर मग जे जेवढे काही क्लिप्स शूट केलेले होते तेवढे मी ॲड केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी सगळं पसारा आवरून घेते. खूप असं थकल्यासारखंही वाटते आणि एखादा व्यक्ती आपल्या घरातला जेव्हा जातो ना तेव्हा किती आपल्याला कमतरता भासते, तशीच आता कमतरता भासत आहे. एकदम खूप वाईट वाटत आहे, खूप खूप जास्त. ते मी शब्दातही नाही सांगू शकत की मला किती वाईट वाटत आहे. तर चॅनलला नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हालत बघा कशी झाली आहे, तर भयंकर अशी.